नमस्कार, आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. भारतानं जिंकला महिला वर्ल्ड कप, 87 धावा करणारी शफाली वर्मा सामनावीर, तर फायनलमध्ये 5 आणि वर्ल्ड कपमध्ये 22 विकेट घेणारी दीप्ती शर्मा मालिकावीर. विश्वविजेत्या टीम इंडियाला BCCI कडून 51 कोटींचं बक्षीस जाहीर, खेळाडूंनी केला जल्लोष. स्मृती मंधानाची ऐतिहासिक कामगिरी, मोडला मिताली राजचा विक्रम. एका महिला वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक धावा करणाऱ्या भारतीय फलंदाजांच्या यादीत पटकावला पहिला नंबर. होबार्टमधली T20 जिंकून ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या मालिकेत भारताने साधली बरोबरी, पुढचे 2 सामने ठरवणार मालिकेचा विजेता. राज्य ऑलिम्पिक समितीचं अध्यक्षपद अजित पवारांना आणि वरिष्ठ उपाध्यक्षपद मुरलीधर मोहोळांना राज्यातील क्रीडा संघटनांच्या संमतीने झाला निर्णय. IPL 2026 साठी डिसेंबर 2025 मध्येच खेळाडूंचा लिलाव होण्याची शक्यता, लिलावाची तारीख 15 नोव्हेंबर पर्यंत जाहीर होणार, सूत्रांची माहिती. बाहुबली रॉकेटद्वारे नौदलासाठी इस्रोने प्रक्षेपित केला उपग्रह, अंतराळात स्वदेशी क्रायोजेनिक इंजिनची यशस्वी चाचणी. साखरेचा गाळप हंगाम सुरू, पहिल्याच दिवशी 28 कारखान्यांना परवाने. आरे, वाकोला व विक्रोळीतल्या उड्डाणपुलांची डागडुजी करणार, मंत्री पियुष गोयल यांनी दिले निर्देश. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता जाहीर होणार, सूत्रांची माहिती.